नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे सोमवार आणि आज चौथा श्रावण सोमवार आहे. तर आज गोकुळाष्टमी पण आहे. तर गोकुळाष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला माझ्या परिवारातर्फे. तर सर्व कामं झाले माझे, देवपूजा वगैरे सर्व आवरून झालं आणि घर इतकं प्रसन्न वाटतंय. गुड्या राणीने केली आज देवपूजा, केव्हाची करत होती गुड्या राणी देवपूजा आणि गुड्या आता पुरी लाटते. नैवेद्यासाठी मी स्वयंपाक करते, वरण भात, वांग्याची भाजी आणि पुरी. तर स्वयंपाक झालेला आहे, फक्त वांग्याची भाजी आणि पुरीच करायची बाकी आहे. भात वगैरे सर्व झाला आहे माझा. आणि गुड्या राणीने आज मस्त देवपूजा केली आणि शेजारीसुद्धा माझी गुड्या राणी देवपूजा करायला गेलेली होती आज. आणि गुड्या राणीने बघा टीका किती छान लावलेला आहे, <laughs> दाखव ना, दिसतंय का? नाही बघ. आणि सकाळपासून आहे ना टीका लावून फिरते. वृंदावन वृंदावन में घूम रही है मेरी राधा राणी. तर चला मी आहे ना आता वांग्याची भाजीची पूर्ण तयारी करून ठेवलेली आहे. वांग्याची भाजी बनवते. गुड्या मस्त पुऱ्या लाटते. हां कर, अजून बारीक कर ना बेटा. हे बघ, बारीक लाट. हां हे बरोबर आहे, छोट्या छोट्याच. हां बस, चिपकून जातील ना ते. इथं झालंय वरण भात. वरणला फोडणी काही द्यायची नाही आहे, फक्त नमक आणि हळद वगैरे टाकून थोडं गरम करायचं आहे. सिंपल असं वरण बनवायचं आहे मला, हिरवी मिरची वगैरे काही टाकायची नाही आहे. आणि बघा आपली वांग्याची भाजी मी बनवते. तर हे बघा वांगे आहे ना आपले जळगाव वांगे चिरून घेतलेले आणि किती काळं पाणी निघतंय हे. आणि इथे हिरवी मिरची चिरून घेतलेली. तर माझ्याकडनं आहे ना व्हिडिओ चालूच केला गेला नाही. तर मी ना पहिले आहे ना जिरं टाकलं, मिरची टाकली आणि शेंगदाण्याचा कुट्टा टाकून घेतला आपला. हे बघ. आणि मिरचीला जास्त लालसर होऊ दिला नाही, फक्त कच्चापणा जाऊ दिला. आणि त्याच्यात टाकते वांगे. हळद टाकते, आणि आपलं मीठ टाक चवीनुसार. त्याच्यात टाकते मी थोडं पाणी.
आणि देठ काढायचं नाही, देठ म्हणजे ना खूप छान लागते बी. देठ राहू द्यायचं आपलं वांग्याला. मी कसं राहू दिलेलं आहे. तर मी आता आहे ना झाकून देते 5 मिनटं आणि गॅस कमी करते. याची भाजी झालेली आहे, तिच्यात टाकते मी कोथिंबीर आता. अरे पुरी पण गई गरगड. <laughs> ताईने बरी लक्ष दिलं पुरीकडे. आणि इकडे ना वरण काढून घेतलं, त्याच्यात ना हळद आणि मीठ टाकून घेतलंय. बघ पुरी झाली आपली मस्त. कोथिंबीर चिरून गॅस, हे बघ गॅस आता बंद करून देते मी. आपली भाजी झालेली आहे मस्त यम्मी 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 वांग्याची भाजी. <laughs> मस्त.
मम्मी.
मी आता नैवेद्याचं ताट करून घेते आणि गुड्या राणी पुढे.
ते टाक ना पुढे टाक पुढे.
हां हां, पुढे आता दर्याच्या किनारी. तेल आहे ना जास्त गरम झालं.
चिपकली.
नाही ग, तेल गरम झालं ना, गॅस इकडे तिकडे गेली नाही तर. गुड्या राणी दाखवते नैवेद्य. खाली पाणी हे केलं का बेटा? आणि
पर्यंत ठेवली.
आणि इकडे हा बघा कशा पुऱ्या लाटतोय आणि सांगतोय मी पुऱ्या लाटतोय. लाट आता येडो, लाट ना मग आता, लाट ना, लाट लाट. माझा दादा पुरी लाटतोय बघ. अय इतकं तेल. लाट तिला, लाट अशी लाट. आणि ना केव्हाच आहे ना तिला सांगते मी लाटतो बुवा असं, आणि एक पुरी लाटली पूर्ण तेलात. असे राहता मुलाचे काम. झालं का बेटा? तर झालाय माझा स्वयंपाक. आता आम्ही जेवायला बसणार आता पहिले आणि मग आवरणार आता. फक्त नुसते भांड्याचे किचन.
झालं मम्मी, झालं.
हां हां, झालं का? ताटं घे, जाऊ दे आता, ते कर जमा कर. त्याने पूर्ण तेलकट करून टाकलं. गुड्या राणी करते तिच्या पप्पांना ताटं.
मैं तुझे बहुत दिनों से देख क्या है नेपो किड चैनल।
ए कॉपीराईट येईल असं. थोडं थोडं टाक बेटा, जेवढं मग नंतर घेता येतं. बस.
पुरीच नाही.
हे बघ पुरींचं.
पाण्याचे ग्लास खाली ठेव. हाय ना इथं किती ताटं आणतो आता, बस झाला तो नैवेद्यात ते नको आणू आता. नैवेद्याचं ताट मी घेऊन घेईन, नाही तर तू घेऊन घे बेटा. तुला घ्यायचा आहे का? छोटासा आहे पण तो.
मम्मा,
हां,
तुला काय काय देऊ?
मला भात नको पाहिजे, नुसती पुरी वरण आणि हेच पाहिजे. तर गुड्या राणी बनवते इथं रील्स आणि तयार झालेली आहे ती. तिच्याजवळ मोबाईल होता त्याच्यामुळे ना मला व्हिडिओ करताच आला नाही. तर मी आता बाहेर चालली. आपला सत्यनारायण केला होता ना, तर त्या ताईंनी ना सत्यनारायणचं पुस्तक आणि सत्यनारायणचा फोटो आणलेला होता. तर मग मी आता द्यायला चालली. तर मग मी ना ओटी घेऊन चालली त्या ताईंना. तर दाखवते मी तुम्हाला काय काय घेऊन चालले. तर मी एक ब्लाऊज पीस 11 रुपये आणि मेहंदीचा कोन घेऊन चालली आणि त्यांचे पुस्तक देऊन येते म्हटलं. त्यांची ओटी घेऊन जाते मी. आणि आता वाजता आहे 5:30, तर म्हटलं 6 वाजेच्या आत पटकन घेऊन येते, संध्याकाळ होऊन जाईल 6 वाजेच्या आत. आणि गुड्या राणी दिवाबत्ती वगैरे करून घे ना, दिवा करून घे. तर गुड्या दिवा वगैरे लावून देते आणि मी जाऊन येते बाहेर. तर 2-3 दिवसापासून प्रयत्न करते बाहेर निघायचा, तर वेळच भेटत नाही आहे. घरी आली, गुड्या राणी शेंगदाणे भाजते. तिला म्हटलं शेंगदाणे भाज बेटा. आणि इथं थोडी डाळ आणि पुरी पडलेली ना, म्हटलं कृष्णा जेवण करून घेईल, फक्त आमच्यासाठी साबुदाणे बनवते. हे ओलं आहे का गं? तिचं जेवण झालंय, पुरी पडलेली, हे कृष्णा खाऊन घेणार. तेल सांडलं गेलेलं आहे तुझ्याकडनं. हे काय माझ्याकडे काय पाहते, तेल सांडून टाकलेलं आहे बघ. आणि तेलाची प्लेट ठेवलेली होती ना, त्याच्याकडनं सांडली गेली वाटते. मग इथं तेल आहे, आता ते पूर्ण किचन धुवावं लागेल. हालू नको इथं. गुड्या राणी आता दूध गॅस चालू कर. चला साबुदाणे बनवायचे. हे बघ ताई, इथं आहे ना पाल राहते का काय ना, रोज इथं घाण करून ठेवते वाटते. हे बघ इथं आहे ना रोज कंटिन्यू इथं मध्ये राहते का काय ना. ती काल पण केलेली होती इथं, परवाच्या दिवशी पण केलेली होती आणि रोज ह्या वेळेस करते. काय करते बटाट्याची आणि 4-5 मिरच्याची. मिरची मी चिरून घेते, जाऊ दे तिखट लागून जाईल, फक्त बटाट्याची. शेंगदाणे भाजून दिली माझ्या माऊला. पण इतका पसारा करते, प्लेट चमचा हे ते खूपच पसारा. लगेच ठेवायचा, ठेवलं भांड्यांमध्ये.
ते टमाटर केचप आहे ना, गुस्सा आलाय ताईला. ती केचपची बॉटल आहे ना, फेकायची होती ती. खराब निघाला, दाखव कसं निघाला. असेच निघताय आजकाल तर बटाटे ना, असेच निघताय सर्वे. म्हणजे ना पहिले बी दोन चिरले ना मी काल, ते पण असेच निघाले होते. साईडचं काढून घेतलं असतं ना, पण नाही निघणार. हा बघा, चांगला आहे ताई. हा याच्या बाजूला काढून घे. हा बघा, चांगला चांगला काढून घे आणि बाकीचा फेकून दे. गुडिया राणी बनवते साबुदाण्याची खिचडी. मी आत्ताच आली, तिने बघा शेंगदाण्याचा कुट्टा सुद्धा करून ठेवलेला आहे. बारीक ना.
एवढं?
हां, कमी कर. हां बस. इकडे दूध पण गरम झालंय बेटा आपलं. इथं साबुदाणा यांना आहे ना चमच्याने हे करून. याच्यात काय होतं ग पिल्लू?
शेंगदाणे टाकले होते.
अच्छा. मस्त झाले नरम ताई. मिरची नाही टाकायचं आपल्याला, तिखट टाकूनच बनवायचे आता.
साधे बनवू का?
मला बटाटा चालत नाही, मिरची टाकून. साधे नाही ग बाई.
दूध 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 दूध.
तिखट का?
जिरा टाक.
नाही ग, तू तिखट, जिरा टाक. तिखट टाकतो.
जास्त तिखट नाही करायचे का?
नाही, त्यांना आहे ना बेटा कालून घ्यायला पाहिजे होतं. हे मोकळे कर तू, अजून नको टाकू ना तू, हे मोकळे कर.
अच्छा, ठीक आहे.
हे कर, हे घे, हे घे, याच्यानेच कर ना, का नाही जमणार नाही तुला. तिखट बी टाकून जाते. मिठाचं कुठं ठेवलं?
मिठाचं ठेवून दिलं.
हां.
ठेवून दिलं.
आणि टाक साबुदाणे आता, कमी गॅस करते मी. सोपे राहता ग साबुदाणे बनवायचं. टाक सर्वे. टाकून देऊ का मी? छोटा चम्मच घेते का? जाऊ दे, पळू दे. छोटा चम्मच घेते का?
नाही का?
ते पहिले ना काय करायचे, असं नाही करायचं, पहिले ना मोकळे करून घ्यायचे. पण कॅमेरा चालू होता ना आता, म्हणून मी म्हटलं जाऊ दे. पहिले ना मोकळे करून घ्यायचं, शेंगदाण्याचा कुट्टा टाकून घ्यायचं. आता आपण कसं शॉर्टकट केलं ना, तसं नाही करता आपण पहिले शेंगदाण्याचा कुट्टा, तिखट वगैरे मिक्स करून घ्यायचं.
थांब, मीठ पकड घे.
मी आता पहिले मीठ टाकून देते बेटा, थांब.
हे खोल तू डब्बा, टाईट लावून दिला तुम्ही. त्याच्यात टाकू आपण मीठ.
बस.
थांब ना, थोडंसं टाकून थांब, चमचा त्याच्यातच ठेवा लागेल. कर आता, कलच आता. हो, कुठं आता नाही टाकायचं आहे, राहू दे, पहिले ते कलसून घे. हळूहळू, खाली एक पण दाणा नको सांडायला पाहिजे असं. साबुदाणे झालेले हे बघ मस्त. आणि गुडिया राणीनेच बनवल्या, फक्त मी थोडंसं कालून दिलं होतं. मस्त झाले. घे, खाते का? देऊ का ग?
पप्पांना.
नाही, तू घे ना पहिले. जा, तू कितीच तरी खाते माय, घे.
हे पप्पांना, हे तुला.
बाई, मी एक का दोनच घास काय. थांब, झाले का? आणि मस्त होऊन गेले. आणि आजचा व्हिडिओ ना इथंच थांबवते मी. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.